आज गणिती पेटीतील साहित्य भूमापक सायकल याच्या सहाय्याने मुलींना बाहेरील व्हरांड्यावर आयताची आकृती काढून दिलेली आहे. भूमापक सायकलच्या सहाय्याने मुली आयताची लांबी रुंदी मोजून क्षेत्रफळ व परिमिती काढतील. सर्वप्रथम अक्षरा आयताची लांबी मोजत आहे. स्टार्टवर सुरू कर. स्टार्ट आहे का? भूमापक सायकलचं स्टार्टवर ठेवलेलं आहे. सुरू. कितीदा कट आवाज आला? या भूमापक सायकलमध्ये 100 सेंटीमीटर म्हणजे 1 मीटरला कट असा आवाज येतो. असे 2 कट झालेत आणि सायकलचं चाक कितीवर आले? स्टार्टपासून मोजा. 5, 10, 15, 20, 25, 25 आणि 5 30, म्हणजे 2 मीटर किती सेकंद सेंटीमीटर? 30. 2 मीटर 30 सेंटीमीटर ही झाली लांबी. याचप्रमाणे ती आता रुंदी मोजेल. बरं, तिकडे स्टार्ट घ्यावं लागेल. लांबी लिहून घ्या. सुरू. स्टार्टवर ठेवायचा. सुरू. आता रुंदी मोजते ती भूमापक सायकलच्या मदतीने. एक कट आलेला आहे. किती सेंटीमीटर आले पहा. एक रेषा म्हणजे 5 सेंटीमीटर आहे. किती आले? किती आले? स्टार्टपासून बघा ना. इथून झालंय 1, 2, 3, 4, 5 आणि 6. 6 पंचे 30. 1 मीटर 30 सेंटीमीटर. आता हीच लांबी आपण काढलेली आहे, रुंदी देखील काढलेली आहे. याच्यावरून आयताचे क्षेत्रफळ आणि आयताची परिमिती काढा.